कशी आहेस मैत्रिणी? तुझी माझी हक्काची मैत्रीण Majja Pinkची मी चित्राली आज गुलाबी गुलाबी झाले है ना? तर कारण सुद्धा तसंच आहे, कळलं असेलच. तर गुलाबी हा स्त्रीप्रधान फिमेल ओरिएंटेड सिनेमा आपल्या भेटीला आलाय आणि तो सिनेमा कसा आहे ते जाणून घेऊयात. तुझी माझी हक्काची मैत्रीण Majja Pinkची मी चित्राली तो सिनेमा पाहायचा की नाही हे तुला आज या व्हिडिओमधून सांगणार आहे. सो मैत्रिणींनो, हा सिनेमा पाहायला जाणार असशील तर तो का पाहावा आणि का नाही त्यासाठी हा व्हिडिओ पूर्ण पहा. mrinal kulkarni, shruti marathe आणि अश्विनी भावे अशी स्टारकास्ट. तिघीही किती उत्तम अभिनेत्री आहे हे आपल्याला माहीत आहेच, पण ह्या तिघीही जेव्हा एकत्र येतात त्यात अभ्यंग कुवळेकर असा नवीन नवोदित दिग्दर्शक, मराठमोळी कथा छान पुण्यात सुरू होणारी आणि मग थेट राजस्थान जयपूरपर्यंत जाणारी, छान गुलाबी गुलाबी वाटणारी, हे सगळं असताना सिनेमाची गाणी सुद्धा फार म्हणजे फार ट्रेंडिंग होती. त्यामुळे हे सगळं जुळून आलं का? सिनेमा त्यासाठी पाहायचा का? कशासाठी पाहायचा? या तिघींचा अभिनय कसा आहे? सिनेमाची कथा कशी आहे? काय आवडलं, काय नाही आवडलं, हे सगळे प्रश्न आता मी सोडवणार आहे. तर सुरुवातीला सांगायचं तर ही गोष्ट आहे तिघींची, म्हणजेच तुझ्या माझ्यातल्या तिघींची. या तिघीही कुठेतरी तुला मला रिप्रेझेंट करतात, तुझ्या माझ्या आजूबाजूला असलेल्या अनेक स्त्रियांना रिप्रेझेंट करतात. त्यामुळे स्त्री विश्व हाताळणारा किंवा स्त्री विश्वात फिरणारा हा सिनेमा आहे. आणि नाव सुद्धा ते सुचवतं गुलाबी, कारण की स्त्रीचं विश्व अनेकदा या रंगाशी जोडलं गेलेलं आहे, ह्या पिंक गुलाबी रंगाशी जोडलं गेलेलं आहे आणि म्हणूनच Majja Pink सुद्धा तुझ्याशी जोडला गेलेला आहे. सो येस, तर ही कथा सुरू होते पुण्यात. या तिघी वेगवेगळ्या आहेत, त्यांचं कुठेही एकमेकींशी काहीही घेणं देणं नाही आहे. तिथून सुरू होणारा प्रवास पुढे जाऊन मैत्रिणींपर्यंत कसा पोचतो, त्यातून पुढे काय उलगडत जातं, हा सगळा हा सिनेमा दर्शवतो. सो mrinal kulkarni अतिशय वेगळ्या भूमिकेत दिसतात, आतापर्यंत ते या अशा भूमिकेत दिसलेल्या नाही आहेत. अश्विनी भावे, आहा हा, म्हणजे नाव घेतल्या घेतल्या माझ्या चेहऱ्यावर गुलाबी हास्य उमटलेलं आहे. त्यामुळे त्यांचा अभिनय तर आपल्याला माहिती आहे, म्हणजे लिंबू कलरची साडीपासून गुलाबी रंगापर्यंतचा त्यांचा अभिनय आलेला आहे. पण या सिनेमात त्या ज्या काही दिसल्या आहेत, आहा, म्हणजे कमाल. आणि अभिनय तर अर्थात त्याबद्दल बोलणारच आहेत, पण अश्विनी भावे त्याशिवाय आहे shruti marathe आणि shruti मराठेने सुद्धा उत्तम काम केलेलं आहे. सो या तिघीही वेगवेगळ्या भूमिका हाताळत आहेत आणि तिघीही त्यांच्या त्यांच्या विश्वात आहेत. रिया म्हणजे श्रुती, मधुरा म्हणजे मृणाल आणि गौरी म्हणजे डॉक्टर गौरी आपटे म्हणून अश्विनी भावे. या तिघींचंही आपापलं विश्व आहे, आपापली फॅमिलीज आहेत, आपापले प्रॉब्लेम्स आहेत, जसे तुझे माझे असतात, प्रत्येकीचे असतात, तसेच या तिन्ही स्त्रियांचे प्रॉब्लेम्स आहेत. पण या सगळ्यामध्ये असं काहीतरी घडतं की ह्या तिघीही एकाच वेळेला राजस्थानमध्ये पोचतात. आता तिथे पुढे यांच्यात मैत्री खुलते, यापुढे बेस्ट फ्रेंड्स कशा होतात, एकमेकींच्या आयुष्यातले प्रॉब्लेम्स कसे सॉल्व्ह करतात, असा हा सगळा सिनेमा आहे.
तर इथून पुढेसाठी सिनेमा पाहावा लागणार आहे, पण तो पाहायचा की नाही तर अगदी सुरुवातीला सांगणार आहे की सिनेमा पाहू शकतो, त्यात काही गोष्टी वरखाली आहेत, पण ओव्हरऑल एक्सपिरियन्स सिनेमाचा चांगला आहे. म्हणजे एक फील गुड फिल्म आहे. आपण स्त्रियांनी तो सिनेमा पाहावा का, तर हो, मी म्हणेन पाहावा. का तर हा सिनेमा पाहता पाहता कुठेतरी आपण स्वतःला त्या कुठल्या तरी एकीशी रिलेट करतो, तिच्या कुठल्या तरी प्रॉब्लेम्सशी रिलेट करतो आणि व्यक्त होऊ शकतो असं मला वाटतं. म्हणजे आपल्यामध्येही कुठेतरी कुठल्या ना कुठल्या प्रॉब्लेम्स, इश्यूज कुठेतरी दडलेले असतात आणि असं जेव्हा आपण पडद्यावर पाहतो ना तेव्हा आपसूक ते बाहेर येतात, आपसूकच त्याच्याबद्दल बोलावंसं वाटतं, त्याच्याबद्दल व्यक्त व्हावं असं वाटतं आणि कुठेतरी रिलेट करतो आपण. त्यामुळे येस, स्त्री म्हणून मी सांगेन की हा सिनेमा नक्की एकदा पाहण्यासारखा आहे, तुम्ही पाहू शकता तो सिनेमा. आता त्याच्यात काय गोष्टी आहेत ज्या थोड्या अप आहेत आणि थोड्या डाऊन आहेत ते ऐकूयात. तर अभिनय उत्तम, म्हणजे जसं मी म्हणाले ते असं सुरुवातीला अभिनय अतिशय उत्तम आहे. कास्टिंग चांगलं झालेलं आहे, तिघींचंही कास्टिंग त्या त्या भूमिकेसाठी परफेक्ट आहे. mrinal kulkarni ह्या थोड्या वेगळ्या भूमिकेत दिसत आहेत, तर मला त्या नेहमी ज्या भूमिकांमध्ये असतात त्या जास्त आवडतात. या भूमिकेमध्ये मला त्या थोड्याशा कमी आवडल्या, पण mrinal kulkarni या सदाबहार आहेत, त्यामुळे त्यांचा अभिनय हा अतिशय, ॲज I said की अभिनयाची बाजू या सिनेमामध्ये अगदी दमदार आहे. कारण काय त्या व्यतिरिक्त सुद्धा शैलेश दातार असतील, प्रदीप वेलणकर असतील, ह्यांचे सुद्धा फिलर्स सिनेमामध्ये आपल्याला पाहायला मिळतात. पण मुख्य या तिघींच्या अवतीभोवती सिनेमा फिरतो आणि जेव्हा राजस्थानमध्ये ह्या तिघी आपापले प्रॉब्लेम्स घेऊन ऑन टेबल येतात किंवा एकमेकींबरोबर जगायला लागतात, एकमेकींबरोबर एकमेकांची मैत्री खुलायला लागते, तेव्हा त्यांच्यामधले वेगवेगळ्या छटा दिसतात. त्यामुळे अभिनयाची बाजू उत्तम आहे. अश्विनी भावे यांनी फर्स्ट हाफमध्ये आपल्याला कुठेतरी त्या असं वाटतात की अरे मिसिंग आहेत, त्या फक्त या दोघींच्या मधला दुवा होत आहेत का, पण सेकंड हाफमध्ये त्यांनी जोरदार बॅटिंग केलेली आहे आणि आहा, म्हणजे त्यांचा एक ट्विस्ट आहे, तो सिनेमा पाहताना तुम्हाला कळणार आहे. त्यामुळे सेकंड हाफमध्ये त्या अजून प्रचंड मला आवडलेल्या आहेत. आणि मी इतकी प्रेमात काय, तर ओव्हरऑलच सिनेमातील त्यांचा लुक खूप सुंदर ठेवलेला आहे, त्या खूप सुंदर दिसल्या दोघी, इव्हन श्रुतीही खूप सुंदर दिसली आणि mrinal kulkarniही सुंदर, पण अश्विनी भावे या खूप छान दिसल्या आहेत. त्या व्यतिरिक्त आता सिनेमाची अजून उत्तम बाजू म्हणजे सिनेमॅटोग्राफी, म्हणजे सिनेमाचं कॅमेरा हा खूप उत्तम आहे, छान लोकेशन्स मिळाल्यामुळे ती खूप छान झालेली आहेत. त्या व्यतिरिक्त म्युझिक छान आहे, सिनेमासाठी ते चांगलं उत्तम पद्धतीचं काम करतं. अभिनयाच्या बाजूबद्दल जर मी बोलवते तर सुहास जोशी यांचं नाव मिस करून चालणार नाही.
तर सुहास जोशी या वयात सुद्धा इतक्या छान काम करताना दिसले आणि त्यांची पण थोडीशी वेगळी मिश्किल बाजू या सिनेमात पाहायला मिळते. सो असं सगळी गट्टी जमून आली. आता काय नाही आवडलं किंवा कुठे हा ड्रॉबॅक आहे सिनेमाचा, तर एक तर दिग्दर्शन थोडंसं कमकुवत वाटलं मला. म्हणजे अभ्यंग कुवळेकर हा नवीन दिग्दर्शक आहे, त्यामुळे कुठे कुठे तुम्हाला लूप होल्स वाटू शकतात. दुसरं नाही आवडलं तर भाषा सिनेमाची खूप छान आहे, पण अलंकारित बोलणं म्हणजे डायलॉग्स, बसंती इन कुत्तों के सामने मत नाचो किंवा ठाकूर ये हात मुझे दे दे वगैरे जे काही डायलॉग्स आहेत, तो जो जमाना होता ना तो आता थोडा आपण प्रॅक्टिकल फिल्म मेकिंगकडे आलो आहे असं मला वाटतं. आणि त्याच्यामध्ये सुद्धा म्हणजे काही काही नवीन फिल्मचे डायलॉगसुद्धा लक्षात राहतात की अगर हमें कहीं पहुंचना होगा तो बनी हम लोग को यहाँ हमें यहाँ से निकलना होगा वगैरे वगैरे त्या धाटणीचे डायलॉग्स. पण पूर्ण सिनेमात तसे डायलॉग्स नसतात ना. म्हणजे पूर्ण सिनेमात किंवा तुमच्या माझ्या डेली लाईफमध्ये आपण अलंकारित नाही बोलत की ही सुरकुती अशी झाली तर माझं हे आयुष्य असं होईल वगैरे. सो ते थोडे डायलॉग्स कुठेतरी फार ओव्हरडोस किंवा ओव्हर पॉवर करू शकतात आणि प्रॅक्टिकल वाटत नाही असं काही काही ठिकाणी वाटतं. काही काही ठिकाणी नो डाऊट ते डायलॉग्स अतिशय गरजेचे आहेत, पण येस मोस्ट ऑफ the ठिकाणी सगळीकडेच अलंकारित किंवा प्रॅक्टिकल म्हणजे अलंकारित बोलणं नको असं मला वाटलं. त्यामुळे ते डायलॉग्सचा एक पार्ट, डिरेक्शन आणि अदरवाईज ओव्हरऑल कथेमध्ये असलेले काही काही थोड्याशा त्रुटी म्हणजे थोडंसं काही गोष्टी न पटणाऱ्या असतात किंवा कुठल्या तरी गोष्टी असं कसं होऊ शकतं असे प्रश्न काही काही ठिकाणी उपस्थित होऊ शकतात. पण असं असताना सुद्धा मी का म्हणते की सिनेमा पहा, तर जसं मी मगाशी म्हणाले तसं या तिघींची गट्टी बट्टी छान जमून आलेली आहे. सिनेमाची कथा ओव्हरऑल चांगल्या पेसमध्ये जाते. सुरुवातीला थोडे स्लो वाटू शकते, नंतर ती टुवर्ड्स थोडीशी मध्ये झाल्यानंतर म्हणजे यांची राजस्थानची ट्रिप सुरू झाल्यानंतर कथासुद्धा पेसमध्ये येते, त्यामध्ये अजून कॅरेक्टर्सची एंट्री होते आणि नंतर कथेला वेगवेगळ्या गोष्टींची जोड मिळते आणि त्यामुळे कथा पेसनी सुरू होते. अगेन सिनेमाची कथा उत्तम आहे, पण मध्ये मध्ये कुठे कुठे लूपहोल्स आहेत, त्यामुळे कधी कथा पाहताना तुम्हाला थोडं वरखाली वाटेल. पण जसं मी म्हणते ॲट the end एक फील गुड सिनेमा पाहिल्याचा किंवा छान मैत्रिणींना रिलेट करण्याचा सिनेमा आहे. यात एक सगळ्यात मोठी गोष्ट तुझ्या माझ्यासाठी म्हणजे मैत्रिणी तुझ्या माझ्यासाठी म्हणजे स्त्रीची मैत्री किंवा एक फिमेल फ्रेंडशिप आपल्या लाईफमध्ये का इम्पॉर्टंट असते किंवा ओव्हरऑल एक फ्रेंडशिप आपल्या लाईफमध्ये का इम्पॉर्टंट असते हे अधोरेखित होताना दिसतं. अनेकदा आपल्याला स्वतःला गवसणं कठीण जातं आणि तिसऱ्या व्यक्तीच्या दृष्टीने आपण स्वतःला पाहिलं तर, आपल्या मैत्रिणीच्या दृष्टीने पाहिलं तर अनेकदा अनेक प्रॉब्लेम्स सॉर्ट आउट होतात. सो बेस्टीज, गर्लफ्रेंड्स, मैत्रिणी, जीवाभावाची मैत्रीण वित्रीण हे जे शब्द आहेत ना ते अनेकदा लोकं म्हणतात फोल आहेत, पण तसं नसतं. ते का गरजेचे आहेत तो हा सिनेमा कुठेतरी अधोरेखित करतो आणि त्यामुळे मैत्रिणींसोबत हा सिनेमा मैत्रिणी नक्की पाहायला जा.
काही गोष्टी आवडतील, काही गोष्टी नाही आवडणार, पण एंड ऑफ the म्हणजे जेव्हा सिनेमा संपेल तेव्हा छान फील गुड असं होऊन तुम्ही बाहेर याल. कुठेतरी रडाल, कुठेतरी हसाल, कुठेतरी इमोशनल व्हाल. सो हे सगळे जे फिलिंग सिनेमा पाहताना एंटरटेनमेंट म्हणून मिळायला पाहिजे ते सगळे मिळतात. त्यामुळे सिनेमा माझ्यासाठी असा असलेला आहे. gulabi Majja Pinkचा हा रिव्ह्यू होता आणि हा तुझ्यासाठी मैत्रिणी खास होता, कारण की हा तुझ्या माझ्यासाठीचा सिनेमा आहे. कुटुंबासोबत सुद्धा जा, पण मी आवर्जून सांगेन की मैत्रिणींना घेऊन जा आणि सिनेमा कसा वाटला ते मला कळव. अश्विनी भावे यांना परत एकदा असं <laughs> किस्से देणार आहे, कारण की मला प्रचंड आवडले आहेत. mrinal kulkarni, shruti marathe उत्तम काम केलेलं आहे. सिनेमाची सगळी टेक्निकल बाजू सुद्धा उत्तम आहे. काही त्रुटी आहेत पण ठीक आहे, सिनेमा फील गुड वाटल्यामुळे त्या तेवढ्या बॅलन्स होतात. तर gulabi या सिनेमाला मी देते 2 स्टार्स. तर स्टार्स प्रमाणे न जाता सिनेमाचा ओव्हरऑल एक्सपिरियन्स बघा आणि नक्की पहा. मैत्रिणींचा सिनेमा आहे त्यामुळे मैत्रिणींसोबत जा. तुला मला मी कुठे गवसते का पहा आणि रिलेट कराल तुम्ही, मस्त वाटेल. सो कसा वाटला पाहिलात तर मला नक्की कळवा आणि काय आवडलं ते सुद्धा कळवा. तुझी माझी हक्काची मैत्रीण Majja Pink सोबत मी चित्राली पुन्हा भेटणारच आहेत. अजून कुठल्या सिनेमांचे रिव्ह्यू करायला हवे असतील तर ते सुद्धा सांगा, जसं नेहमी हक्काने सांगता. आणि हो, सबस्क्राईब अजून केलं नसेल तर करा, हक्काची मैत्रीण आहे तुमची, त्यामुळे आम्हाला प्रोत्साहन मिळतं. सो पुन्हा भेटूच.